हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो दुपार झाले, छान ऊन पडले, पावसानं थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. आणि थोडं ना मी आज साडी घातली, कारण बरेच दिवसापासून ही साडी घेतली होती, म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष झालं असेल. म्हटलं होतं की कधी नाही का गावी गेलं तर घालता, म्हणजे घालायला येते म्हणून, कारण माझ्याकडे असं सिम्पल साड्या नाही होत्या. सो मग कधी असं नाही का आजूबाजूच्या थोड्याशा बाया म्हणतात, काय रे बाबा तुम्ही ड्रेसच घालता, आजकालच्या मुली कधीतरी साडी वगैरे घालत जावा. सो असं कोणी म्हटलं म्हणायला नको म्हणून मग मी घेतलं होतं. कधी काय फंक्शन असेल तर थोडंसं घालता येतं घरी, म्हणजे नॉर्मली एखादा सण वगैरे असेल तर मग कसं आपल्याला चांगली साडी घालून सगळी कामं करता येत नाहीत, त्यावेळेला जी सिम्पल हलकी फुलकी असेल तर बरं वाटतं म्हणून. पण सध्या काय आमचं गावी जाणं होत नाही आहे, कपाटमध्ये पडू पडून जात होती, म्हणून म्हटलं चला एक दोनदा घालूया, मग नाहीतर थोडंसं एक दोनदा घालायचं आणि मग नाही आपल्याला हे होत असेल तर आपल्या सासूबाईंना वगैरे देता येतं म्हणून. त्यासाठी म्हटलं चला आज मी घालते. <laughs> कारण माझं असं बऱ्याच वेळा होतं की मग साड्या माझ्या कसं घालण्यामध्ये येत नाही, त्यामुळे मी माझ्या सासूबाईंना देते. सो त्यांनी मग घालतात त्या. तर मग आता कसं आता परवा एकादशी आहे आणि मग बऱ्याच जणांना कसं होतं ना, म्हणजे खिचडी आवडत नाही, किंवा मग एक एक ठिकाणी असं होतं की भगर खात नाहीत. मग आमच्याकडे सगळं चालतं, खिचडी खातात, भगर खातात, पण कसं होतं ना आता बरेच लोक शेताकडे जातात, मग ते काय फक्त फ्रूट्स खाऊन उपवास करू शकत नाही, त्यांना थोडंसं पोटाला पण चांगलं म्हणजे खाल्लं तरच मग ते दिवसभर काम करू शकतात. मग ह्या वेळेला आणि मग जर संध्याकाळचं आता कसं थोडंसं पावसाची वेळ, थोडंसं चटपटीत पण काय, आणि नेमकं कसं होतं ना एखाद्या दिवशी भले आपल्या खायला काय वाटत नाही, पण नेमका उपवास असतो ना तरी मग आपल्याला हे खाऊ का ते खाऊ असं होतं. बघा कोणाच्याही बाबतीत होत असेल, कारण मला खूप असं होतं. एखादा दिवस मी पूर्ण काही नाही खाल्लं तरी चालते, पण नेमकं उपवासाचा दिवस असेल ना तेव्हा मग आपल्याला असं काहीतरी वेगळं पाहिजे असं वाटतं नाही का, थोडं तिखटच पाहिजे असं वगैरे वाटतं. म्हणजे मला सांगते हा, शक्यतो मी जास्त असे उपवास करत नाही, पण चला म्हटलं आज तुमच्यासोबत एक छानशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करू म्हटलं. सो इथे ही भगर आहे आणि साबू तांदूळ आणलेले आहेत, म्हणजे होतेच घरी, कारण आमच्या घरी खिचडी हा प्रकार आवडतो बरं का. पण 2-3 टाईम असं नाही खाऊ शकत. आता सकाळी परवा आता उपवास असेल ना तर सकाळी खाल्ले तर मग संध्याकाळी खिचडी नको म्हणणार, दुसरं काहीतरी. सो त्याच्यासाठीच मी एक दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सो चला बघूया मग. तर मी काय करणार आहे, साबू तांदूळ आणि ही वरई आहे, सो हे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. विहान बराच वेळ झाला झोपलेला आहे. मी माझी बरीचशी कामं उरकली तरी काही तो उठलेला नाही आहे. मग मी वाट बघत होती नाही का तो उठला की मग त्याला थोडंसं भरवून मग मी माझ्या कामाला म्हणजे स्टार्ट करते म्हणून, पण तो उठत नाही आहे. तोपर्यंत म्हटलं चला हे सगळं भाजून घेऊन आवरतो वगैरे. आता माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना तर माहिती आहे लहान बाळ असल्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होऊन जातं, पण ते सगळे ॲडजस्ट करतात, छान छान कमेंटही करतात. असं कधीच नाही होत की तू असंच करतेस तसंच करतेस, असं आहे तसं आहे. त्यांनाही माहीत असतं की लहान बाळ आहे, ह्या गोष्टीमध्ये थोडंसं होऊन जातं इकडे तिकडे किंवा हे ते पसारा ह्या त्या गोष्टी, पण आजपर्यंत असं कधीच नाही. फुल बाउल साबू तांदूळ घेतलेला आहे.
थोडासा ना छान हे करून घेते मी. एक्स्ट्रा झालं तरी कसं आता जशी एकादशी आहे ना त्या दिवशी मग होतच म्हणून. सो इथं फुल एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर हाफ बाउल मी ही वरई घेते. म्हणजे एक वाटी हा पूर्ण साबू तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं एक वाटीपेक्षा कमी इथं वरई आहे आणि हे दोन्हीला ना छान एक 5 ते 7 मिनटं लागतात. दोन्हीलाही छान भाजून घ्यायचं, जेणेकरून हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. त्यामुळे दोन्हीला मी छान इथं भाजून घेते. आज योगायोगाने बटाट्याचीच भाजी केली होती म्हणून म्हटलं चला ही रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. तसं मग मला डबल डबल बटाटे वगैरे उकडायला लागणार नाहीत म्हणून म्हटलं चला. सो 2 बटाटे ना मग मी साईडला काढून ठेवले होते दुपारच्या वेळेमध्ये, मग रेसिपी तुमच्यासोबत शेअर करता येते म्हणून. सो आता ते मस्त सोलून थोडेसे मॅशरनं बारीक करून घेते, मॅश करून घेते. ॲट ए टाईम दोन्ही कामं होऊन जातात माझी. मग मला हेच टेन्शन आहे की मी हे करेपर्यंत विहान नाही उठलं पाहिजेत, नाही तर मग सगळं अर्धवट राहिलं जाईल. आणि जो काही कचरा असतो तेव्हाच्या तेव्हा मी क्लीन करून घेते, म्हणजे राडाही खूप होणार नाही. हे दोन्हीला छान मी भाजून घेतलेलं आहे, 7-8 मिनटं लागतातच. आता हे थंड करून घेते आणि मग मिक्सरला ह्याची बारीक पूड करून घेते. इथं बघा हे मी छान बारीक करून घेतलेलं आहे. आता राहिलेलं पण बारीक करून घेते. बारीक झालेलं आहे. आता उपवासाचं असल्यामुळे मी बाकी काही नाही घालू शकत, कारण काही ठिकाणी जिरं पण चालत नाही. सो मी इथं फक्त एक मिरची घालते, कारण आता हे विहान पण खाईल, त्यामुळे फक्त एक मिरची मी इथं घातलेलं आहे. मिक्सरला बारीक करून घेते. सो इथं तेल छान गरम झालं आहे, तर ही बारीक केलेली मिरची घालते मी आणि त्यानंतर मग पाणी. तर मी चवीनुसार मीठ टाकते. त्याला छान उकळी आले. तर मी हे काय करते, थोडं थोडं पीठ घालून हे छान हे करून घेते. 5 मिनिटाला छान वाफ काढून घेते. गॅस बंद केला आहे आणि उकडलेला हा बटाटा ह्याच्यामध्ये घालते. हे थोडंसं ना थंड झालंय, हे थोडंसं तेल लावून थोडंसं हे मळून घेते मी. थोडंसं ना हातावर असं हे करून घ्यायचं मळून.
हे असं. आणि जसं आपण मेंदू वडा वगैरे करतो ना, तर तसं हे करून घ्यायचं असं. आता एवढं त्या ह्याच्यासारखं नाही होत, पण ठीक आहे. इथं बघा, सो इथं बघा असं बनवून घेतलेलं आहे मी. आणि तेलही छान तापलंय. सो आता हे थोडंसं तळून घेते मी. बाबू रेस तोपर्यंत हे तळून घेतलेले आहेत. इथं बघा हे. सो इथं बघा हे मस्त असे तळून झालेले आहेत, खूप कुरकुरीत आणि छान झालेले आहेत. आणि दिसायला पण किती छान वाटतं बघा, काहीतरी वेगळा पदार्थ खाल्ल्यासारखं होईल. पण पापड वगैरे लाटतो ना, सो हे मग असं करायचं. हां, पापड नाही बाया. आणि मग त्याला आपण हाताने किंवा मग लाटण्याने हे करू शकतो, असं पसरू शकतो. सो मी आता हाताने हे छान पसरून घेते. बा पापड नाही आहे, आपल्याला जेवढं जाड हवं, जाड पातळ तेवढं आहे ना आपण पसरून घ्यायचं. बाय आमू नाही आहे ना. हां, सो इथं बघा हे मी असं छान पसरून घेतलेलं आहे. तर तेल टाकलंय आणि छान गरम करून घेतलेला आहे तवा. आता हे ह्याच्यावर असं पसरवते. सो इथं बघा मी दोन्ही साईडनं छान भाजून घेतलेलं आहे. आता इव्हनिंगला विहानला स्नॅक्स टाईमलाच काही मला टेन्शन नाही आहे. बराच वेळ झाला विहान उठलाय, कुरकुर करतोय, त्याला काहीतरी द्यायचंच होतं. सो आता हे मी पटकन त्याला देऊन घेते. चावून खायचं. हां पलं. <laughs> सो विहानला भरवलं, भांडी अगोदर घासली आणि वरतून कपडे आणलेले आहेत. विहाननं खूप सारा राडा करून ठेवलेला आहे, कारण मला पण वाटलं जाऊ दे करू दे, मला तर तोपर्यंत ना शूट पण करता येईल म्हणून मग मी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, करतोय तेवढा करू दे म्हणून. आता कपडे अगोदर घडी घालते आणि मग बाकी सगळं काढते. आता बघा आलं पटकन. काय हवं तुला, काय हवं? हे घे टॉवेल.
गरम आहे, गरम आहे.
कोई भी कलर का सबसे अच्छा कलर तुमको लगेगा वो ब्लैक कलर थोड़ा ज्यादा अच्छा
उतरू नको, पडतोस.
नहीं कलर।
साठी मी तर गरम गरम असे वडे तळून घेतलेले आहेत, कारण ह्यांना ना असंच काही पण आवडतं. मग मला माहीत होतं म्हणून मी दुपारी सगळेच नव्हते केले, थोडेसे ठेवून दिले होते, जेणेकरून हे आले की ह्यांना पटकन तेवढेच तळून देता येतात म्हणून. आणि बघा दुपारच्या पेक्षा आत्ता किती छान झालेले आहेत. सो हे आलेले आहेत ऑफिसवरनं आणि ह्यांना ना असं चटपटीत काय पण नेहमीच आवडतं खायला. सो यांना मी पटकन बघितलं आता तुम्ही तळून दिलेले आहेत. आणि ते पीठ ना खूप छान मळायचं, म्हणजे छान होतात. आणि आपल्याला इन केस म्हणजे आपला फास्ट वगैरे नसेल ना आणि असं मध्ये कधीही बनवायचं असेल ना तर आपण बनवू शकतो. आणि मी जेवढं पीठ बनवलं होतं ना ते सगळ्याचं नव्हतं केलं, थोडंसं एक वाटी मी ठेवलेलं आहे, कारण मी ह्यांना मग अधूनमधून कधी पण त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालून करून देऊ शकते म्हणून. आणि त्याला नको म्हटलं ना तर त्यांना ते दुपारी तेच खाल्ला होता. सो आता बघा कुकर लावलेला आहे, भाकरी वगैरे बनवायच्या आहेत. सो आता हे विहानला घेतील, मग मी आता पटकन भाकरी बनवते. आणि रोज पडणारा प्रश्न आपल्याला की भाजी कोणती बनवायची आहे, आणि 2 दिवस झाले आम्ही भाजीला गेलोच नव्हतो. सो तर टॅमॅटो कढीपत्ता वगैरे आणलेला, पण भाजी कसं मी आता पूर्ण आठवड्याची आणून नाही ठेवत, 2-2 दिवसाची आणून ठेवते, कारण असं वाटतं की चला इथं जवळच तर भेटते तर कशाला फ्रीजमध्ये भरून ठेवायचे आठवड्याचे, असं वाटतं मला. त्यामुळे मग 2 दिवसाने 2 दिवसाने संध्याकाळचा एक आपला फेरफटका पण होतो, भाजी पण होते, म्हणून मग संध्याकाळचं थोडंसं भाजी वगैरे आणायला जातो. आता बघू कसं काय काय होतं, नाही तर मग थोडंसं भाकरी वगैरे करते आणि मग भाजी आणायला जातो आम्ही. मग आता इथे भाऊ दोघं बघा कसं मस्त खात बसलेले आहेत.
फुकून खा, फुकून खा, गरम आहे.
अरे हां चालतं.
अरे गरम आहे, फुकून खा ना, गरम आहे.
आ <laughs>
फुक जरा, फुक व्यवस्थित फुक, थंड कर जरा.
हा बास बास घे, खा आता.
झालं थंड? झालं?
तोंडामध्ये होतं आता थंड. असं नाही का कुरुम कुरुम आवाज येतो, तर बरोबर खात होता तो. ते बघ घ्यायला देत नाही कोणालाच.
मला नको मी खातो ना,
नाही त्याच्या काकाला पण घ्यायला देत नव्हता, नाही नाही म्हणत होता.
मी खातो ना, खाऊ
मी नाही काय चहा केल्यानंतर त्यांना द्यायला गेली तर नको म्हणतोय, नाही नाही.
मला दे ना, मला मला दे ना.
<laughs> जी आवडती गोष्ट असेल ना तर नाही देत. हा देतोय, घ्या घ्या, भरव ना डॅडूंना.
Thank you.
वाव,
एकदम क्रिस्पी मस्त.
नाही नाही हा.
छान लागतं ना? मस्त लागतं.
आवडलं वाटतं तुम्हाला पण. हा? काय रे बाबू? हा.
साबुदाणे वडे किंवा खिचडीपेक्षा हे छान लागतं.
हा, खिचडी म्हणजे कधी कधी खायला काय होतं, खिचडीचा एकदा खूप कंटाळा येतो, म्हणजे ती गरम गरम एका टाइमला आपण खाऊ शकतो, पण नंतर संध्याकाळी आणि नेमकं असं होतं नाही का, उपवास असतो तेव्हा मग खूप आपल्याला भूक लागल्यासारखी होते नाही काय, मग तेव्हा असं 4-5च्या टायमिंगला खायसाठी छान आहे, चहासोबत छान लागत होतं.
आता चहा देतीस का?
आता वाजलेत बघा किती. आता चहा हवा आहे का तुम्हाला?
मी छान गरम आहे, फुकून खा.
सो आता जेवण वगैरे बनवले. सो थोडंसं बेसन बनवलं होतं, त्यानंतर आंबा आहे. सीझन संपत आला तरी आमच्या घरातले आंबे कमी होत नाहीत, कारण विहानला प्रचंड आंबे आवडतात. त्यानंतर मग भाकरी आहे, थोडेसे पापड तळले होते, तर मग ते पण घेतलेत मी थोडंसं. चला आता मी जेवण करून घेते.